नेरळ ग्रामपंचायत हद्दीत डेंग्यूनं डोकं वर काढलं असून सात रुग्णांपैकी दोन रुग्णांचा नाहक बळी गेलाय. प्रशासन त्यामुळे खडबडून जागा झालाय. काही दिवसांपूर्वी जुनी बाजारपेठेतील एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच नेरळमध्ये दिनांक दोन ऑक्टोबर रोजी एका महिलेचा मृत्यू झाला असून या महिलेला दोन लहान मुलं असल्यानं तिच्या मृत्यूमुळे नेरळमध्ये सर्वत्र शोक व्यक्त होतो आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील जुनी बाजारपेठ येथील राहणारे नामांकित व्यक्ती रफिक अत्तार यांचा पंचवीस वर्षाचा मुलगा मुस्तफा उर्फ राजू रफिक अत्तार याचा डेंग्यू सदृश आजाराने दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना नेरळ बोंबील आळी येथे दोन तर नेरळ टेपाळी येथे दोन, जुनी बाजारपेठेतील एक असे डेंग्यू सदृश आजाराने बाधित असल्याचं समोर आलं असल्यानं नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रातून त्या भागातील एकूण चौऱ्याण्णव घरांप्रमाणे पाचशे वीस जणांचे सर्वेक्षण करण्यात आल्याचं व त्यांच्या रक्ताचे नमुने तपासणीकरता पाठवण्यात आले होते. आरोग्य विभागाच्या सूचनेनंतर नेरळ ग्रामपंचायत व कोल्होर ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विरले यांच्या संयुक्त विद्यमानातून नेरळ परिसरात औषध व धुरळा फवारणीचा मोहीम सुरू करण्यात आली असताना हेटकरआळी येथील सोहम अपार्टमेंटमधील रहिवाशी योगिनी अमित पोद्दार वय वर्ष तेहतीस या मृत्यू झालेल्या महिलेचा डेंग्यू सदृश आजाराने उपचारादरम्यान दोन ऑक्टोबर रोजी रात्री पावणे बाराच्या दरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राकडून अचंबित करणारी माहिती समोर आली आहे. नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या टीमने सदर महिलेच्या घरी जाऊन कुटुंबाची भेट घेतली असता दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी महिलेचे हातपाय दुखून थंडी वाजत असल्यानं खाजगी डॉक्टर शेवाळे यांच्याकडे उपचार केले. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सदर महिलेला थोडा ताप सुद्धा येऊ लागला, तसेच तिचा रक्तदाबही कमी होत असल्यामुळे सदर महिलेला नेरळमधील खाजगी डॉक्टर शिरसाट यांच्याकडे उपचारासाठी गेले असता रुग्ण महिलेसाठी थोडा ताप व बीपी लो असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. तर त्याच ठिकाणी रुग्णाची चाचणी करून सदर रिपोर्ट घेऊन रुग्णाला नेरळमधील खाजगी डॉक्टर कराळे यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सदर रुग्णावर रिपोर्टनुसार डेंग्यू संशयित म्हणून डॉक्टर कराळे यांनी रुग्णावर पाच दिवस औषध उपचार केले. एक ऑक्टोबर रोजी रुग्णाचे छातीत दुखू लागल्याने ई सी जी काढण्यात आला, त्यामध्ये थोडा बदल दिसून आला होता. दोन ऑक्टोबर रोजी ही रुग्णाचे छातीत दुखू लागल्यानं पुन्हा ई सी जी काढण्यात आला असल्याने त्यामध्ये डॉक्टर कराळे यांनी त्याच दिवशी रुग्णाला बदलापूर येथील डॉक्टर राठोड यांच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं. तर डॉक्टर राठोड यांनी त्याच दिवशी रुग्णालयात कल्याण येथील खाजगी रुग्णालयात फोर्टिज येथे पाठवण्यात आलं. तर फोर्टिज रुग्णालयात उपचार घेत असताना त्याच दिवशी रात्री पावणे बाराच्या सुमारास रुग्णाचा मृत्यू झाल्याचं नातेवाईकांकडून सांगण्यात आलं आहे.
आपल्या ग्रामपंचायत हद्दीत सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या ग्रामपंचायत हद्दीत अशा प्रकारचे सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर त्वरित आम्हाला ग्रामपंचायत प्रशासनाला आपण कळवावे, म्हणजे आपल्याला त्यानुसार योग्य ती पावलं उचलून आपल्याला कार्यवाही करता येईल.